पद्धतीमध्ये बघा, हे कोंबडी खत आहे आणि याचा वापर या ड्रममध्ये तुम्हाला वापर करायचा आहे फक्त अर्धा लिटर, अर्धा लिटर टाकायचं ह्या ड्रमसाठी आणि आळवणी घ्यायची मित्रांनो. तर कुठल्याही पीक असू, आता पावसाळ्याचा सीझन आहे चालू, तर पावसाळ्या सीझनसाठी तुम्ही नक्की नक्की लवकरात लवकर orgicon ॲग्रोटेकचं लिक्विड कोंबडी खत वापर करा आणि पिकाला जोमाने वाढवण्यासाठी, मुळं वाढवण्यासाठी, ग्रोथ डेव्हलपमेंटसाठी, साईज डेव्हलपमेंटसाठी किंवा फळांच्या साईज डेव्हलपमेंटसाठी तुम्ही वापर करू शकता. तर आपण आज वापर करणार आहोत लिक्विड कोंबडी खताचा कपाशी पिकासाठी. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघा, पुढे तुम्हाला लिक्विड कोंबडी खताचा कसा वापर होतो ते तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता आळवणी चालू आहे. लिक्विड कोंबडी खत poultry manure coffee याचे लिक्विड कोंबडी खत जे आहे त्याची आळवणी चालू आहे कपाशी पिकाला. तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये आळवणी घेऊ शकता कपाशी पिकासाठी. 200 लिटरच्या बॅरलला 10 लिटर एकरी वापर करायचा आहे आणि तुम्ही या स्वरूपामध्ये कपाशीला आळवणी घेऊ शकता. पाऊस चालू आहे मित्रांनो, वरती वातावरण बघा कसं छान झालं आहे आणि ह्या वातावरणामध्ये लिक्विड कोंबडी खताचा वापर होत आहे. खाली जमिनीमध्ये असणारा जो गारवा आहे त्याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर मुळं चालवण्यासाठी, डेव्हलपमेंट चांगली होण्यासाठी तुम्ही लवकरात लवकर orgicon ॲग्रोटेकचं लिक्विड कोंबडी खताची मागणी करा आणि लवकरात लवकर तुम्ही कपाशी पीक असो, सोयाबीन पीक असो किंवा कुठलंही तुमचं पीक असेल त्या पिकाला आळवणीसाठी orgicon ॲग्रोटेकचं लिक्विड कोंबडी खत याचा वापर करा आणि मित्रांनो आळवणी करा. पीक जोमाने चालेल आणि चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलपमेंट पण राहील. धन्यवाद मित्रांनो.